नमस्कार. कामावर जाणाऱ्या महिलांना स्वतःचं आवरून, स्वयंपाक आवरून, मुलांचे डबे, नवऱ्याचा डबा करून स्वतः कामावर जाण्याची घाई असते त्यांची. तर अशा घाईमध्ये जर झटपट होणारा एखादा पदार्थ मिळाला तर किती बरं होईल असं वाटतं. तर तसाच एक पदार्थ आज आपण करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल ते आपण बघूया. तर इथे मी वन फोर्थ कप चणा डाळ घेतली आहे आणि ती अशी स्वच्छ कपड्यामध्ये पुसून घ्यायची आपल्याला. छान अशी दोन्ही बोटांनी हातांनी अशी रगडून पुसून घ्यायची आहे व्यवस्थित. तर आज आपण जो पदार्थ करणार आहोत ना तो तुम्ही ना दोन महिन्यांपेक्षा जास्त साठवूनसुद्धा ठेवू शकता. म्हणजे जेव्हा तुम्हाला कधी घाई असेल ना सकाळी तेव्हा तो तुम्ही झटपटसुद्धा बनवू शकता किंवा कामावरून घरी आल्यावर सुद्धा झटपट बनवू शकता. आता त्याच्यानंतर वन फोर्थ कप मी तूर डाळ घेतली आणि तीसुद्धा पुसून घेतली. त्यानंतर वन एट कप मी इथे पांढरी उडीद डाळ घेतली आणि तीसुद्धा पुसून घेतली आहे. त्यानंतर परत एकदा वन फोर्थ कप आपण मूग डाळ घेतली आहे आणि तीसुद्धा पुसून घेतली आहे. आता ह्या चारही डाळी आपण कढईमध्ये घालायच्या आणि कोरड्याच भाजायच्या आहे. याच्यामध्ये तेल वगैरे घालायचं नाही, नुसते कोरड्या भाजायच्या आणि मीडियम गॅसवर भाजायच्या आहे. खूप मोठा गॅस ठेवायचा नाही, डाळ आपल्याला जळू द्यायची नाही आहे, फक्त गरम करायची आणि थोडासा किंचितसा त्याचा रंग बदलला की मग डाळ आपल्याला काढून घ्यायची आहे. अति जास्त भाजायची नाही आणि डाळ अशी भाजून घेतल्यामुळे ना पचायलासुद्धा हलकी होते. त्यानंतर पंधरा वीस कढीपत्त्याची पानं घेतली आहे, धुवून घेतली. आता ती आपण त्याचं पाणी सुकून घेऊया आणि त्याच्यामध्ये एक बेडगी मिरची घालणार आहे मी, म्हणजे रंग चांगला येईल आपल्या पदार्थ करतोय त्याला. तर इथे बघू शकता तुम्ही अशी छान मिरचीसुद्धा भाजली आहे. त्याच्यानंतर एक चमचा धणे, एक चमचा जिरं आणि एक चमचा बडीशेप आणि वीस ते पंचवीस दाणे काळी मिरीचे घेतले आणि ते सुद्धा थोडेसे किंचित भाजून घेतले आणि त्याच डाळीमध्ये घातले आहे. आता हे पूर्ण साहित्य गार करून घ्यायचं आणि गार झाल्यानंतर मोठ्या मिक्सरच्या भांड्यात घालून ना याची रवाळ अशी पावडर करून घ्यायची आहे. आता हे प्रीमिक्स जे आपण तयार करतोय ना ते तुम्ही दोन महिन्यापेक्षा जास्त साठवून ठेवू शकता. तर तुम्ही ते तुम्हाला दोन महिन्यापेक्षा जर जास्त ठेवायचं असेल ना तर मग ते फ्रीजमध्ये ठेवा. आता मी इथे ना थोड्या प्रमाणात बनवले तर ते सात आठ दिवसात संपेल सुद्धा. तुम्ही जर जास्त प्रमाणात बनवत असाल ना तर मग ते फ्रीजमध्ये ठेवून वापरा किंवा फ्रीजच्या बाहेर महिनाभर ठेवू शकता. आता आपण कढईमध्ये ना दोन तीन चमचे तेल घातले, त्याच्यात एक चमचा जिरं घातले आणि एक चमचा मोहरी घातली आहे. मोहरी जिरं फुलू द्यायचं. त्याच्यानंतर एक दोन चिमूट हिंग घालायचा आणि आठ दहा कढीपत्त्याची पानं घातली आहे. कढीपत्ता चांगला तळून झाला की त्याच्यानंतर आपण जे पावडर तयार केली ना डाळींची ती पावडर त्याच्यामध्ये घालायची आणि अशी व्यवस्थित ती मिक्स करून घ्यायची, म्हणजे प्रत्येक कणाला ना तेल लागलं पाहिजे. तुम्हीसुद्धा वर्किंग वुमन आहात आणि तुम्हीसुद्धा अशा झटपट होणाऱ्या रेसिपीमध्ये इंटरेस्टेड असाल ना तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे तुम्हाला सर्व झटपट आणि साध्या सोप्या रेसिपी बघायला मिळतील. आता हे पीठ दोन मिनटं भाजून झालं की गॅस बंद करायचा आणि त्यानंतर प्रत्येकी एक छोटा चमचा आमचूर पावडर, चाट मसाला, लाल तिखट, हळद आणि गरम मसाला पावडर घातली आणि थोडंसं मीठ घातलं आहे एक छोटा चमचा आणि हे असं मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद केलेला आहे लक्षात ठेवा.
आणि त्यानंतरच आपण मसाले घातलेत. आता हे मसाले पूर्ण गार करायचे. छान गार झालं की मग आपण असं स्वच्छ कोरड्या काचेच्या बरणीत भरून तुम्ही हे फ्रीजच्या बाहेर महिनाभर आणि फ्रीजमध्ये दोन ते तीन महिने साठवून ठेवू शकता. आता मी हे प्रीमिक्स तयार करून ठेवलं आहे. त्याच्यानंतर आपण एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, एक छोटा आल्याचा तुकडा घेतला, चार पाच लसूण पाकळ्या घेतल्या आहे आणि एक छोटा तुकडा ओल्या खोबऱ्याचा घेतला आहे. ओलं खोबरं टाकायला विसरू नका, त्याने अतिशय छान चव येते भाजीला. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून आणि पाणी घालून त्याची पेस्ट तयार केली आहे आपण. त्यानंतर आपण इथे काही भाज्या चिरून घेणार आहोत, ज्या माझ्याकडे अवेलेबल होत्या त्या भाज्या मी इथे घेतल्या आहे. तर मी इथे एक छोटं गाजर घेतलं आहे, दोन कांदे घेतले, दोन छोटे बटाटे घेतले आहे, दोन टमाटे घेतले आहे आणि त्याच्याबरोबर एक छोटा तुकडा लाल भोपळ्याचा घेतला आहे. त्याचे सालं न काढता ते आपण सर्व कट करून घेतले. यामध्ये तुम्ही एक शेवग्याची शेंगसुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा चव खूप छान येते. स्वच्छ धुवून घेतल्या आधी भाज्या आणि मग कट करून घेतल्या आहे. त्यानंतर इथे कढईत दोन तीन चमचे तेल घातलं, त्याच्यामध्ये एक सुकी लाल मिरची टाकली आणि जो कांदा कापून घेतला तो आपण परतून घेतला. कांदा गुलाबी झाल्यानंतर ना आपण जेवढ्या भाज्या चिरून घेतल्या होत्या त्या सर्व टाकल्या आहे आणि त्याच्यासोबतच आपण जे वाटण तयार केलं आहे हिरवं ते वाटण दोन चमचे घातलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे भाज्यांपुरतं आणि अर्धा छोटा चमचा हळद घातली आहे. आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित एकजीव करायचं, छान परतून घ्यायचं. त्यानंतर अर्धा मोठा चमचा लाल तिखट घातले आहे चवीपुरती आणि हे व्यवस्थित परतून झालं की त्याच्यानंतर आपण झाकून याला एक वाफ काढायची आहे. एक वाफ काढल्यानंतर तुम्ही बघू शकता भाज्या थोड्याशा मऊ पडल्या. त्याच्यानंतर आपल्याला अर्धा मोठा चमचा किचन किंग मसाला घालायचा आणि जे प्रीमिक्स आपण तयार केलं आहे ते आपल्या गरजेपुरतं याच्यामध्ये घालायचं. मी इथे दोन मोठे चमचे घातला आहे. आता ते आपण भाज्यांसोबत छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर मी इथे थोडासा चिंच भिजवून ठेवला होता, तर चिंचेचा कोळ थोडासा घालायचा आहे, म्हणजे याला एक छान अशी आंबट गोड चव येणार. तुम्हाला जर चिंचेचा कोळ घालायचा नसेल ना तर मग हा एक चमचा पोडी मसाला घालायचा, जो मी आत्ता दाखवला ना तुम्हाला तो पोडी मसाला आहे. त्याची रेसिपी लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तो मसाला घातला तरीसुद्धा चालेल चिंचेच्या कोळाऐवजी. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी घालायचं गरजेपुरतं. गरजेपुरतं म्हणजे आता हे सांबर तयार झालं आहे आपलं, तर सांबर जरा पातळच असतं, त्यामुळे पाणी जरा जास्त घालायचं आणि टेस्ट करून मग त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता छान भाजी आपली उकळली आहे मस्तपैकी, बघू शकता तुम्ही किती छान रंगसुद्धा आला आहे आणि छान मिळून आली आहे भाजी. आता यातल्या भाज्या ना तुम्हाला मोठ्या ठेवायच्या नसतील ना तर पावभाजी स्मॅशरने त्या स्मॅशसुद्धा तुम्ही करू शकता. आता जर तुमच्याकडे प्रीमिक्स तयार असेल ना तर सकाळी फक्त तुम्हाला भाज्या चिराव्या लागतील आणि प्रीमिक्स घातलं की तयार आहे आपली भाजी, अगदी झटपट तयार होते. किंवा ह्याहीपेक्षा लवकर करायची असेल ना तर कुकरला दोन शिट्ट्या लावून घ्यायच्या, म्हणजे पटकन भाजी तयार होते. आता तयार गरमागरम सांबर तुम्ही इडलीसोबत, डोशासोबत कशाबरोबरही खाऊ शकता, नुसत्या भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा अगदी चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. मी आज चपातीसोबत आणि थोडासा मसाले भातसुद्धा केला होता, त्याबरोबर मी खाणार आहे आणि अतिशय चविष्ट झाला आहे. यामध्ये आपल्याला सांबर मसालासुद्धा घालण्याची गरज पडली नाही. घरच्याच साहित्यांपासून तयार केलेलं sambhar premix तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा. धन्यवाद.